प्रश्न आहे, पेरियार ही कोणत्या राज्यातून वाहणारी नदी आहे? पेरियार ही कोणत्या राज्यातून वाहणारी नदी आहे? पर्याय ए आंध्र प्रदेश, बी केरळ, सी तामिळनाडू आणि डी महाराष्ट्र. पेरियार ही कोणत्या राज्यातून वाहणारी नदी आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी केरळ. प्रश्न आहे, कोणत्या दोन नदीच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता म्हणतात? दोन नदीच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता म्हणतात. पर्याय ए वर्धा व वैनगंगा, बी भागीरथी व अलकनंदा, सी दामोदर व ब्रह्मपुत्रा आणि डी गंगा व यमुना. कोणत्या दोन नदीच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता म्हणतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए वर्धा व वैनगंगा. प्रश्न आहे, भारतातील प्रथम क्रमांकाचे नदीखोरे कोणते? भारतातील प्रथम क्रमांकाचे नदीखोरे कोणते? पर्याय ए ब्रह्मपुत्रा नदी खोरे, बी गंगा नदी खोरे, सी गोदावरी नदी खोरे आणि डी कृष्णा नदी खोरे. भारतातील प्रथम क्रमांकाचे नदी खोरे. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी गंगा नदी खोरे. प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती? भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती? पर्याय ए सियाचीन, बी बियाफो, सी हिस्पर आणि डी बाटुला. भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए सियाचीन. प्रश्न आहे, भारतात मे महिन्यात वाहणाऱ्या कोरड्या व धुळीच्या वाऱ्यास काय म्हणतात? पर्याय आहेत पर्याय ए नैऋत्य मान्सून वारे, बी ईशान्य मान्सून वारे, सी लू वारे आणि डी वायव्य मान्सून वारे. भारतात मे महिन्यात वाहणाऱ्या कोरड्या व धुळीच्या वाऱ्यास काय म्हणतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी लू वारे. प्रश्न आहे, भारतात जून ते सप्टेंबर महिन्यात पाऊस देणाऱ्या वाऱ्यांना कोणते वारे म्हणतात? पर्याय आहेत पर्याय ए आग्नेय मान्सून वारे, बी वायव्य मान्सून वारे, सी ईशान्य मान्सून वारे आणि डी नैऋत्य मान्सून वारे.
जून ते सप्टेंबर महिन्यात पाऊस देणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी, नैऋत्य मान्सून वारे. प्रश्न आहे, देशातील सर्वाधिक राष्ट्रीय उद्याने कोणत्या राज्यात आहेत? सर्वाधिक राष्ट्रीय उद्याने असणारे राज्य. पर्याय ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी तेलंगणा आणि डी आंध्र प्रदेश. भारतातील सर्वाधिक राष्ट्रीय उद्याने असलेले राज्य आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी मध्य प्रदेश. प्रश्न आहे, कोणत्या वर्षी वाघ या प्राण्यास भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित करण्यात आला? पर्याय आहेत पर्याय ए 1971, बी 1972, सी 1973 आणि डी 1974. कोणत्या वर्षी वाघ या प्राण्याला राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित केलं? पर्याय बी 1972. प्रश्न आहे, सिंह प्राण्यासाठी कोणत्या राज्यातील गीर अभयारण्य प्राण्यासाठी राखीव आहे? पर्याय आहेत पर्याय ए ओडिशा, बी तेलंगणा, सी गुजरात आणि डी आंध्र प्रदेश. सिंह प्राण्यासाठी कोणत्या राज्यातील गीर अभयारण्य राखीव आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी गुजरात. प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय वनधोरण केव्हा पारित झाले? भारतात राष्ट्रीय वनधोरण केव्हा पारित झाले? पर्याय ए 1894, बी 1890, सी 1896 आणि डी 1892. भारतात राष्ट्रीय वनधोरण केव्हा पारित झाले? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए 1894.